नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजही आपण नेहमीप्रमाणे महिला व बालविकास विभागातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय जी आर हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेअंतर्गत डी बी टी तत्वाद्वारे लाभार्थ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी ॲक्सिस बँकेची सेवा घेण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन ही जी काही योजना आहे यामध्ये जे काही डी बी टी तत्वाद्वारे लाभार्थ्यांना अनुदान जे काही वितरित करायचे आहे त्यासाठी ॲक्सिस बँकेची सेवा घेण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की बारा जून दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताच आलेला नवीन जी आर आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. या ठिकाणी आपण शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की शासन पूरक पत्र क्रमांक बालसंगोपन दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे एकवीस ऑब्लिक का आठ असा आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर, नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे, संपूर्ण अपडेट आपण काय आहे ते सर्व आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण वाचा क्रमांक पाहूयात. यामध्ये वाचा क्रमांक एक, यामध्ये महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक बालसंगोपन दोन हजार बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक ब्याण्णव ऑब्लिक का आठ दिनांक तीस पाच दोन हजार तेवीस असा हा पहिला संदर्भ आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की माननीय सचिव महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्या अध्यक्षतेखालील दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या बैठकीचे इतिवृत्त क्रमांक बालसंगोपन दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे एकवीस ऑब्लिक का आठ दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस असा हा दुसरा संदर्भ आहे. यानंतरचा जो काही तिसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय समक्रमांक दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस. यानंतरचा चौथ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे, वाचा क्रमांक आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक तेवीस ऑब्लिक कोषा प्रशासन पाच दिनांक तीन दहा दोन हजार तेवीस असा शेवटचा चौथ्या क्रमांकाचा वाचा क्रमांक होता. चला तर मित्रांनो, नेमकी शासन निर्णय पाहूयात.
शासन पूरक पत्र क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र लाभार्थी व संस्थांचे अनुदान डी बी टी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात व संस्थेच्या खात्यात थेट लाभ वितरित करण्यासाठी ॲक्सिस बँकेची सेवा घेण्याचा निर्णय वाचा क्रमांक तीन अन्वये घेण्यात आला आहे. सदर निर्णयास वित्त विभागाच्या व्यय कार्यासन क्रमांक एकशे चौदा ऑब्लिक व्यय सहा दिनांक पंचवीस चार दोन हजार चोवीस आणि कोषा कार्यासन अनायसन क्रमांक एकशे बारा ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक को प्रत क्रमांक पाच दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस अन्वये कार्योत्तर मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या निधीच्या प्रत्यक्ष विनियोजनासाठी आयुक्त, महिला व बालविकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना नियंत्रण अधिकारी तसेच आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टमधील नियम दोन हजार ब्याऐंशी आणि मुंबई वित्त नियम एकोणीसशे एकोणसाठमधील नियम सत्तावन्न अन्वये विहित करण्यात आलेल्या त्वरित संवितरणासाठी आवश्यक असलेल्या खेरीज शासकीय लेख्यातून रक्कम काढण्यात येणार नाही आणि मागण्यांच्या अपेक्षेने किंवा अर्थसंकल्पीय अनुदाने व्यपगत होण्यास प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने कोणतीही रक्कम काढणे अनुदेय नाही. या तरतुदीचा भंग होणार नाही याची जबाबदारी आहरण व संवितरण अधिकारी आणि नियंत्रक अधिकारी यांची राहील. नवीन बँक खाते उघडणे आणि त्यांचे व्यवस्थापन आणि इतर अनुषंगिक बाबींच्या अनुषंगाने वित्त विभागाच्या वाचा क्रमांक चार येथील शासन निर्णयातील तरतुदींचे पालन करणे बंधनकारक राहील. तसेच या योजनेसाठी आयुक्त, महिला व बालविकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या नावे उघडण्यात येणारे नोडल अकाउंट हे फ्लेक्सी सेव्हिंग अकाउंट या प्रकारचे असणे आवश्यक आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक आहे वीस चोवीस शून्य सहा शून्य सहा सोळा बेचाळीस तेवीस सोळा तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे तो हा डाउनलोड करायचा असेल किंवा क्रॉस क्रॉस व्हेरिफिकेशन जर का करायचं असेल तर तुम्ही आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो हा विषयाचा संकेतांक टाकून डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा जी आर हा डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.